नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिक्षण, आरोग्य, पर्यटन आदी क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आणि सहकार्य करण्याबाबत भारत आणि कतार यांच्यात 7 महत्त्वपूर्ण करार. कतारमधल्या उद्योग धुरीणांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वन्यजीव संरक्षणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचा पुनरुच्चार. राज्यात एकही गरजू रुग्ण उपचाराविना राहू नये यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. माध्यमिक शालांत अर्थात 10वीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल उद्या. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 17 जणांचा बळी, 47 जण जखमी. आणि हरहुन्नरी अभिनेत्री सुलभा देशपांडे अनंतात विलीन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांची भेट घेतली. उभय नेत्यांच्या उपस्थितीत यावेळी 7 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. काळ्या पैशाला आळा तसंच दहशतवादाला आर्थिक पाठबळ मिळू नये यासाठी वित्तविषयक गुप्तवार्ताविषयक कराराचा यामध्ये समावेश आहे. पायाभूत क्षेत्रात कतारकडून परकीय गुंतवणूक आकर्षित करण्याच्या करारासह शिक्षण, आरोग्य, पर्यटन, क्रीडा, कौशल्य विकास क्षेत्रात सहकार्य आणि गुंतवणुकीबाबतही करार झाले. भारत आणि कतारच्या अधिकाऱ्यांनी उभय देशांच्या नेत्यांच्या उपस्थितीत या करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. दोन्ही नेत्यांनी बहुक्षेत्रीय भागीदारी आणि भारत कतार संबंध अधिक दृढ करण्याबाबत चर्चा केली. पंतप्रधानांनी याआधी दोहा इथे उद्योग जगतातल्या धुरीणांची भेट घेऊन चर्चा केली. भारतामध्ये गुंतवणुकीच्या अमाप संधी उपलब्ध असल्यामुळे भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी उद्योगपतींना केलं. कृषी प्रक्रिया, रेल्वे आणि सौर ऊर्जा या क्षेत्रात कतार प्रामुख्यानं गुंतवणूक करू शकते असंही पंतप्रधानांनी सुचवलं. उद्योगपतींनी सांगितलेल्या अडचणींकडे लक्ष देण्याचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. पायाभूत सुविधा निर्माण करण्याला तसंच उत्पादन क्षेत्राला आपलं प्राधान्य असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं. कतार दौऱ्यानंतर पंतप्रधान आज स्वित्झर्लंडला रवाना होतील. त्यानंतर अमेरिका आणि मेक्सिकोलाही ते भेट देणार आहेत.
मौल्यवान अशा पर्यावरण संसाधनांचं रक्षण करण्यासाठी एकत्रित कृतीसाठी प्रतिज्ञाबद्ध होऊया, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला केलंय. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ट्विटरवरून दिलेल्या संदेशात त्यांनी पृथ्वी स्वच्छ आणि हरित राखण्याचं आवाहनही केलं आहे. दरम्यान वन्यजीव संरक्षणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलंय. आजच्या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून मुंबईत संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात जावडेकर यांच्या उपस्थितीत एक कार्यक्रम झाला, त्यावेळी ते बोलत होते. पृथ्वीवरची वनराई वाढवण्याच्या दृष्टीनं आपलं मंत्रालय 200 शहरांमध्ये अर्बन फॉरेस्ट ही संकल्पना राबवणार आहे, असं त्यांनी सांगितलं. वन्यजीव संरक्षण ही यावर्षीच्या जागतिक पर्यावरण दिनाची संकल्पना असल्याचं ते म्हणाले. वन्य प्राण्यांच्या अवयवांच्या बेकायदा व्यापाराला आळा घालण्यावर लक्ष केंद्रित केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. वन्यजीवांच्या अवयवांपासून तयार केलेल्या वस्तूंचा वापर आपण करणार नाही अशी शपथ प्रत्येकानं घेतल्यास त्याला आपोआपच आळा बसेल, असे ते म्हणाले.
प्राण्यांची अवैध शिकार थांबवणं, प्राण्यांच्या शिकारीपासून निर्माण झालेल्या वस्तूंचा व्यापार न होऊ देणं आणि त्याचबरोबर वन्य प्राण्यांचं संरक्षण करून मानव आणि वन्य प्राणी यांचं सहअस्तित्व नीटपणाने कसं राहील यासाठी आज मी हा कार्यक्रम केला. एकेकाळी गिधाड हा सगळ्यात स्वच्छतेचं मोठं काम करायचे. 4 कोटी गिधाडं 10 वर्षामध्ये मरून त्याचे 4 लाख सुद्धा आता राहिले नाहीत आणि म्हणून त्याच्या पुनरुज्जीवनाचा गेले 15 वर्ष एक प्रकल्प सुरू आहे. त्यातली पहिली गिधाडं आम्ही 3 तारखेला आता हरियाणामध्ये सोडली हवेमध्ये, तो प्रयोग यशस्वी झालाय. आता पुन्हा आम्ही 10 वर्षात प्रयत्न करून गिधाडांचं पुन्हा पुनरुज्जीवन केलं, हेही आम्ही करून दाखवू.
आजच्या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त संपूर्ण नाशिक जिल्ह्यातही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. नाशिकचे जिल्हाधिकारी जी राधाकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी गोदावरी नदीच्या पात्रापासून सुरू झालेली ही मोहीम सर्व शासकीय ठिकाणं, सार्वजनिक स्थळं अशा एकूण 1300 ठिकाणी राबवण्यात आली. गोदावरी पात्रात सुरू झालेल्या या स्वच्छता मोहिमेला नाशिकचे महापौर अशोक मुर्तडक, आयुक्त प्रवीण गेडाम उपस्थित होते. नाशिकमधल्या सर्वात मोठ्या तलावाची 300 कार्यकर्त्यांनी एका तासात यावेळी स्वच्छता केली. निसर्गाच्या समतोलावर मानवाचं अस्तित्व अवलंबून आहे. वृक्ष संवर्धन करणं आणि वनसंपदेचं रक्षण करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे, हा संदेश देण्यासाठी बुलडाणा इथेही सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पर्यावरण ग्रुपच्या वतीनं यावेळी वृक्षारोपणही करण्यात आलं. शहराजवळच्या पडीक जागेवर वृक्ष लागवड करण्याचा निर्णय या पर्यावरण ग्रुपनं घेतला आहे.
राज्यात एकही गरजू रुग्ण उपचाराअभावी राहू नये असा शासनाचा प्रयत्न असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. यवतमाळ इथे आयोजित करण्यात आलेल्या महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी ते आज बोलत होते. यवतमाळ इथल्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयासाठी शासनानं 150 कोटी रुपये मंजूर केले असून येत्या ऑगस्टपासून प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होईल असं त्यांनी सांगितलं. 210 खाटांच्या या रुग्णालयात 8 प्रकारच्या आरोग्यसेवा उपलब्ध असतील. राज्यातल्या गरजू रुग्णांना लाभ मिळावा यासाठी ठिकठिकाणी आरोग्य शिबिरं भरवण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. अध्यक्षस्थानी महसूल राज्यमंत्री संजय राठोड होते. यावेळी परिवहन मंत्री दिवाकर रावते, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासह खासदार, आमदार तसंच स्थानिक लोकप्रतिनिधीही उपस्थित होते. वसंतराव नाईक शेती स्वावलंबन केंद्राचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं. आत्महत्याग्रस्त भागात वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशन आणि स्थानिक प्रशासनाकडून शेतकऱ्यांसाठी करण्यात येणाऱ्या कार्याचा गौरवपूर्ण उल्लेख मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. विदर्भ आणि मराठवाड्यात 15 वर्ष प्रलंबित असलेल्या शेती पंपाच्या 1 लाख वीज जोडण्या आणि मूलभूत सुविधा पुरवल्याची माहिती त्यांनी दिली. विविध योजनांच्या माध्यमातून शेतकरी आणि गरिबांना स्वावलंबी करण्यासाठी सरकारचे प्रयत्न आहेत. शेतकऱ्यांसाठी 25,000 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प तयार केल्याचंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. स्किल इंडिया, स्टार्टअप इंडिया यासारख्या उपक्रमांमुळे रोजगाराला चालना मिळून त्याचा फायदा युवकांना होईल असा विश्वास भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी व्यक्त केला आहे. ते आज पुण्यात भाजपाच्या महामेळाव्यात बोलत होते. सरकारच्या उपक्रमांसाठी जनतेच्या पाठिंब्याची गरज असल्याचं सांगून देशाचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी सरकारच्या खांद्याला खांदा भिडवून कार्य करण्याचं आवाहन त्यांनी युवकांना केलं. कौशल्य विकास उपक्रमामुळे देशाची शक्ती वाढेल असे ते म्हणाले. रोजगार निर्मितीसाठी आपण कृषी क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहोत. मात्र सध्या कृषी क्षेत्र विविध कारणांमुळे फायद्याचं राहिलेलं नसल्याचं लक्षात घेऊन कौशल्य विकासासारखे उपक्रम राबवून कृषी क्षेत्रावरचं रोजगार निर्मितीसाठीचं अवलंबत्व कमी करण्याचं धोरण राबवलं असल्याचं त्यांनी सांगितलं. कौशल्य विकास उपक्रमाचा 20 लाख लोकांना फायदा झाल्याचं ते म्हणाले. पंतप्रधानांच्या स्किल इंडिया उपक्रमाच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकार प्रमोद महाजन कौशल्य विकास उपक्रम राबवत आहे. याविषयी जागृती करण्यासाठी पुण्यात आज हा महामेळावा आयोजित करण्यात आला होता. पालकमंत्री गिरीश बापट, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे या कार्यक्रमाला उपस्थित होते. केंद्र सरकारच्या जनधन आणि विमा योजनांची माहिती देणाऱ्या फिरत्या वाहनाचं उद्घाटनही शहा यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा जनतेनं लाभ घ्यावा असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी केलंय. कर्णबधीर व्यक्तींना मोफत श्रवणयंत्र वाटप कार्यक्रमात ते आज धुळ्यात बोलत होते. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात 1000 अपंग व्यक्तींची अपंगांसाठीच्या साहित्याची मागणी आल्यास त्यांच्यासाठी येत्या 2 महिन्यात शिबिर आयोजित करण्यात येईल असे ते म्हणाले. अपंगांचं मनोबल वाढवण्यासाठी सरकार कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्रीय आदिवासी विकास राज्यमंत्री मनसुखभाई वसावा यावेळी उपस्थित होते.
दारिद्र्य रेषेखालील जनतेचा विकास साधण्यासाठी जनधन योजना, अटल पेन्शन योजना प्रभावीपणे राबवण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकरी तसंच महिला सक्षमीकरणासाठी सरकारच्या विविध योजनांची माहितीही त्यांनी यावेळी दिली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च 2016 मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल उद्या दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे विषयनिहाय मिळालेले गुण मंडळाच्या संकेतस्थळांवरून उपलब्ध होतील आणि या गुणपत्रिकेची प्रिंटआउटही घेता येईल. या संकेतस्थळांचे पत्ते असे आहेत. माध्यमिक शाळांना विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका, तपशीलवार गुणांचे शालेय अभिलेख आणि चाचणी अहवाल बुधवार 15 जूनला देण्यात येतील. विद्यार्थ्यांना ते आपापल्या माध्यमिक शाळेतून 15 जूनला दुपारी 3 वाजल्यापासून वितरित केले जातील. गुण पडताळणीसाठी अर्ज करण्याची मुदत 7 जूनपासून 16 जूनपर्यंत राहील. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना तसंच गुणसुधार योजनेअंतर्गत पुन्हा परीक्षेला बसण्यासाठी जुलै ऑगस्ट 2016 आणि मार्च 2017 अशा 2 संधी उपलब्ध होतील. जुलै ऑगस्टमध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीनं आवेदनपत्र भरायचे असून याबाबतच्या तारखा नंतर जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मंडळाच्या प्रसिद्धीपत्रकात देण्यात आली आहे. उपेक्षित राहिलेल्या मातंग समाजातल्या तरुणांना रोजगार मिळायला हवा असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी म्हटलंय. रिपब्लिकन पक्षाच्या मातंग आघाडीच्या वतीनं आज पुण्यात मातंग महासभा आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्यावा अशी मागणी आपला पक्ष केंद्र सरकारकडे करणार आहे असं आठवले यावेळी म्हणाले. मातंग समाजाच्या विविध मागण्या आणि या समाजातल्या तरुणांना रोजगार मिळावा या हेतूनं ही सभा आयोजित करण्यात आली होती. लहुजी वस्ताद साळवे यांचं पुण्यात स्मारक व्हावं यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. पालकमंत्री गिरीश बापट यावेळी उपस्थित होते. आजचं युग हे मार्केटिंगचं आहे, याच्याच जोरावर भारतीय जनता पक्ष केंद्र आणि राज्यात सत्तेवर आला. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या पराजयाचं आत्मपरीक्षण करावं आणि निराश न होता पुन्हा जोमानं कामाला लागावं असा सल्ला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्ष कार्यकर्त्यांना दिलाय. सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. राज्यात आणि केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेत नसला तरी तो सदैव सामान्य माणसाच्या हितासाठी काम करेल. खोटी आश्वासनं आणि स्वप्न दाखवून भाजपा सत्तेत आला, त्यांचा तो खोटेपणा जनतेसमोर नेणं हे आपलं काम आहे असं ते म्हणाले. यानिमित्त प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे तयार करण्यात आलेल्या कार्यकर्ता माहिती संकलन अभियानाचं उद्घाटनही करण्यात आलं.
महात्मा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा पुरस्कार करणारं धर्मनिरपेक्ष विद्यापीठ येत्या 2 वर्षात सांगलीत उभारण्यात येईल, अशी माहिती प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी दिली आहे. 2 दिवसीय राज्यस्तरीय सेक्युलर मुव्हमेंट अधिवेशनाचा सांगलीत समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. शिक्षणाचं राष्ट्रीयीकरण करावं, शेतजमिनीचे मालकी हक्क महिलांना द्यावेत, अतिरिक्त जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत अशा मागण्यांबरोबरच खाजगी शिक्षण संस्था बंद करण्यात याव्यात आणि तसं करताना सरकारनं संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी अशी सूचनाही ठरावाद्वारे यावेळी करण्यात आली. भाजपाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी काल दिलेल्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याच्या समर्थनार्थ जळगाव महापालिकेतल्या भाजपाच्या 14 नगरसेवकांनी काल आपल्या पदाचे राजीनामे आमदार सुरेश भोळे यांच्याकडे सादर केले. हे सर्व नगरसेवक आज मुंबईत दाखल झाले असून ते प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची भेट घेणार आहेत. आपली नाराजी व्यक्त करण्यासाठी हे नगरसेवक मुख्यमंत्र्यांचीही भेट घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनानं पेण तालुक्यातल्या बेलवडे गावाची आदर्श गाव म्हणून निवड केली आहे. या गावात महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट आणि बेलवडे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने लोकसहभागातून 7 जूनपर्यंत आदर्श गाव जनजागृती आणि ग्रामविकास सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
पेण तालुक्यातल्या बेलवडे या गावात महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट आणि बेलवडे ग्रामपंचायत यांच्या वतीने लोकसहभागातून 1 जून ते 7 जूनपर्यंत आदर्श गाव जनजागृती आणि ग्रामविकास उपक्रम राबवला जात आहे.
एक प्रकारची जनजागृती लोकांमध्ये होईल आणि खऱ्या अर्थानं आदर्श ग्राम लोकांपर्यंत पोहोचेल आणि खरा स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण नागरिक इथं या ग्रामपातळीवर तयार होण्यासाठी मदत होईल.
आपण ह्या योजनेअंतर्गत 56% जे पाणलोटवर काम करणार आहोत, तर त्या निमित्ताने पाण्याचे आपल्याकडं सुविधा उपलब्ध होईल. पण ह्या नुसतं पाण्यावर काम न करता आपण स्वावलंबनासाठी काम करायचं आहे, रोजगार निर्मिती करायची आहे. जर पाणी मुबलक प्रमाणात ह्या गावामध्ये उपलब्ध झालं तर ऑटोमॅटिक शेती व्यवसायाला पूरक प्राधान्य देता येईल. भाजीपाला ऑलरेडी ह्या गावामध्ये भाजीपाला चांगल्या पद्धतीने पिकवलं जातो, पण अनेक दुबार पिकं घेता येतील आणि त्या निमित्ताने लोकांना रोजगार निर्मिती होईल.
बेलवडे गावाला पूर्वी निर्मल ग्राम योजना तसंच तंटामुक्तीसाठी 2 लाखांचं पारितोषिकही मिळालं आहे. या गावाने पेण तालुक्यात नंबर 1चं गाव म्हणून अगोदरच प्रसिद्धी मिळवली आहे. आदर्श गाव जनजागृतीसाठी आयोजित करण्यात आलेल्या सप्ताहासाठी 1 जून ते 7 जूनपर्यंत वेगवेगळ्या कार्यक्रमांची आखणी केली जात आहे. यात पूर्वहंगामी मृदसंधारण कामांची देखभाल आणि दुरुस्ती, शाळांच्या व्यवस्थापनाची माहिती, जातीच्या दाखल्यांचं वाटप, ग्रामविकासाच्या विविध अभियानासाठी जनजागृती आणि चर्चासत्र, तसंच आरोग्य शिबिरात महिलांच्या आरोग्याची तपासणी, रक्त तपासणी, औषध व्यवस्था, फिरता दवाखाना इत्यादींचीही व्यवस्था करण्यात आली आहे.
ह्यामध्ये जे गायनेक पेशंट्स आहेत त्यांची आम्ही इथं चेकअप करणार आहोत आणि नंतर जे लहान मुलं आहेत त्यांची आम्ही तपासणी करतोय. त्यामधून आम्ही इथं मोफत औषधाचं वाटप करतोय आणि ज्या ह्या पेशंट बघितल्यानंतर ज्यांना पुढे मोठ्या उपचाराची गरज आहे किंवा ऑपरेशन्स आहे ते आम्ही त्यांना अतिशय माफक दरामध्ये त्यांना आम्ही सुविधा करणार आहोत.
बेलवडे गाव कायमस्वरूपी आदर्श गाव राहावं याकरता ग्रामस्थही प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. आदिवासी युवकांना ग्रामीण भागात रोजगार प्राप्त होण्यासाठी जलसिंचन पाणलोट व्यवस्थापन राबवण्यासाठी बेलवडे गावामध्ये असलेल्या 1152 हेक्टर जमिनीसाठी 1 कोटी 10 लाखांचा निधी उपलब्ध होणार असून गाव विकास आराखड्याअंतर्गत उपजीविकेचं साधन, सूक्ष्म उद्योजक तयार करण्यासाठी आणि बचत गटाचं पुनर्जीवन करण्यासाठी या निधीचा उपयोग करण्यात येणार आहे.
आणि आता अपघाताची बातमी. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर आज पहाटे एका खासगी बसनं दोन गाड्यांना दिलेल्या धडकेत 17 जणांचा मृत्यू तर 47 जण जखमी झालेत. जखमींपैकी चौघांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये 8 महिला, 6 पुरुष आणि 3 लहान मुलांचा समावेश आहे. जखमींना नवी मुंबईतल्या कळंबोली इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. जखमींवरच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार आहे. ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा देशपांडे यांच्या पार्थिवावर आज मुंबईत दादर इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. यावेळी नाट्य चित्रपट क्षेत्रातले मान्यवर उपस्थित होते.
खूप साध्या सोप्या नैसर्गिक अभिनय शैलीच्या होत्या, खूप इंटेलिजंट होत्या, थिएटरची जाण होती, उत्तम प्रकारची कामं केलेली आहेत रेंज. आणि मी त्यांना खऱ्या अर्थाने नाट्यधर्मी कलावंत असं समजतो. अभिनेत्री म्हणून, संस्था संघटक म्हणून, बालनाट्याची चळवळ म्हणून कधीच विसरू शकणार नाही.
समांतर रंगभूमी, नाटक, चित्रपट आणि दूरचित्रवाणी क्षेत्रात आपल्या अजोड अभिनयाचा ठसा सुलभा देशपांडे यांनी उमटवला. मराठी रंगभूमीबरोबरच हिंदी रंगभूमीही त्यांनी गाजवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुलभा देशपांडे यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. सुलभा देशपांडे या चतुरस्र अभिनेत्री होत्या. त्यांच्या नेतृत्वाखाली मराठी नाट्यसृष्टी आणि चित्रपट जगतानं प्रगती केली असं त्यांनी ट्विटरवरून दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे. सुलभा देशपांडे यांच्या निधनामुळे नाट्य आणि मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतलं अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपलं अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी शोकभावना व्यक्त केल्या आहेत. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष गटात विजेतेपदासाठी एकेरीच्या अंतिम सामन्यात जागतिक अव्वल टेनिसपटू नोवाक जोकोविच आणि अँडी मरे यांच्यात झुंज सुरू आहे. नोवाक जोकोविच गेल्या 5 वर्षात 4 वेळा या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला असला तरी त्याला एकदाही विजेतेपद मिळवता आलेलं नाही.
आणि आता हवामान. नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 3 दिवसात केरळात दाखल होण्यास परिस्थिती अनुकूल झाली आहे. दरम्यान येत्या 36 तासात दक्षिण कोकण, मराठवाडा आणि उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 42 आणि 28, पुणे 34 आणि 20, औरंगाबाद 41 आणि 26, नाशिक 36 आणि 25, कोल्हापूर 28 आणि 21, रत्नागिरी 30 आणि 23, सोलापूर 32 आणि 21 आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 26. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिक्षण, आरोग्य, पर्यटन अशा क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आणि सहकार्य करण्याबाबत भारत आणि कतार यांच्यात 7 महत्त्वपूर्ण करार. कतारमधल्या उद्योग धोरणांना भारतात गुंतवणूक करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वन्यजीव संरक्षणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचा केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांचा पुनरुच्चार. राज्यात एकही गरजू रुग्ण उपचाराविना राहू नये यासाठी सरकार प्रयत्नशील, मुख्यमंत्री. माध्यमिक शालांत अर्थात 10वीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल उद्या. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात 17 जणांचा बळी, 47 जण जखमी. आणि हरहुन्नरी अभिनेत्री सुलभा देशपांडे अनंतात विलीन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आपल्या भौतिक विकासाच्या प्रक्रियेतही पर्यावरणाचं संतुलन राखणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. याची जाणीव करून देण्याकरता आज जगभर जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं पर्यावरण संवर्धनासाठी होत असलेले प्रयत्न आणि पर्यावरणीय सद्यस्थितीचं विवेचन करण्यासाठी पर्यावरण अभ्यासक प्रशांत महाजन यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.